चेहऱ्यावरचा आनंद बघून आणि त्यांच्या मनातली खंत बघून मला देखील वाटू लागलं की अरे देवा, या भाजप सरकारमध्ये आली नसती तर कदाचित जुन्नर शहराच्या समस्या मी सोडवू शकली नसती. कारण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वीस वर्ष काम करत होते, पण जिल्हा परिषदेला शहरामध्ये काम करायला अलाव नाहीये, अधिकार नाहीये. आणि तो अधिकार मला भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे नियोजन समितीची सदस्य झाली, कालवा सल्लागार समितीची सदस्य झाली आणि मला प्राप्त झाला आणि माझ्या वीस वर्षाचं स्वप्न साकार करण्याची संधी मिळाली. माझ्या मनामध्ये एकच भावना होती, मला माहिती आहे या शहरातल्या माणसांना, इथल्या नागरिकांना, इथल्या माझ्या महिलांना प्यायचं पाणी माझ्या बाळांना सुद्धा शुद्ध मिळत नाहीये. ही खंत आहे की वेळोवेळी दहा दहा वीस वीस कोटी रुपये टाकून सुद्धा प्यायला पाणी नीट नाहीये. त्या ठिकाणी वाहणारी गटरं ज्यांच्यामुळे त्यांचं आरोग्य धोक्यात आहे, अशा परिस्थितीमध्ये जगणारे हे नागरिक एवढे शोषित कसे, हा मला सदैव प्रश्न पडायचा. आणि नगरपालिकेचा कारभार म्हणजेच तुंबड्या भरण्याचं काम होतं. ज्यांना ज्यांना संध्या दिल्या त्यांनी फक्त स्वतःची घरं भरली, स्वतःचं कल्याण केलं, पण जनतेचा विकास नाही, जनतेला भकास केला. पण मी तुम्हाला शब्द देते की जर मला एक छोटीशी संधी मिळाली आणि मी तुम्हाला दाखवून दिलं की शहरातलं हेच नाही अनेक कामं होतील आणि नुसती विकास कामच नाही तर तुमच्या जीवनातल्या असणाऱ्या समस्या देखील सोडवायचं काम तुमची ताई सातत्याने करत असते आणि याच्या पुढेही करणार. परंतु दुसऱ्या वेळेला येताना दोन महिन्याने मी तुमच्या समोर जेव्हा येणार आहे तेव्हा तुम्ही मला आमदार म्हणूनच इथे बोलवणार आहात आणि त्याच्या आधी हे काम चांगल्या पद्धतीचं करून घेण्याची जबाबदारी ताईंनी सांगितलं. डॉक्टर मॅडम म्हणाल्या की कुरे यांनी इथे लक्ष द्यायचं, आमचे शहर प्रमुख, युवा सेना, सगळेच माजी नगराध्यक्ष सगळेच लक्ष देणार आहेत, संजू भैया आहे. परंतु मला सांगायचं आहे, जाता येता तुम्ही देखील नागरिक आहात, आपल्यासाठी पडलेला निधी तो योग्य रीतीने वापरला जातोय की नाही, शिल्पा मॅडमनी सांगितलं, त्यांनी आज मनावर घेतलंय. कारण आजपर्यंत त्यांची देखील मुसकी मारी होती, त्यांना देखील कोणी पुरुष पुढे येऊ देत नव्हतं, अशा पद्धतीने देशमुख कारभार करायचा. आणि त्यांनी मला गाडीत सांगितलं की मॅडम माझी खूप इच्छा आहे हो काम करण्याची, पण मला संधीच पुढे येण्याची देत नसायचे, त्यामुळे मला ते करता आलं नाही. पण एक महिला काय करू शकते हे दाखवण्याची संधी मी त्यांना सांगितलं आजपासून तुम्ही घ्यायची आणि शहरातल्या घराघरात शिल्पा मॅडम हे नाव गेलं पाहिजे आणि कोणालाही गरज वाटली तर माझ्या महिलेने शिल्पा मॅडमला फोन केला पाहिजे आणि एक चांगलं अस्तित्व, एक चांगली अधिकारी कशी असते ते दाखवण्याची संधी त्यांना त्या घेणार आहेत, घेणार आहात ना?
तसं मला देखील आमदार करण्याची संधी मी यावेळी एकदाच, हा, परत परत नाही येणार मला आमदार करा म्हणून सांगायला, मला एकदाच व्हायचंय, पण मला दाखवून द्यायचंय की ही जुन्नरची वाघीण, ही रणरागिणी तुमची ज्यावेळी दिल्लीच्या तख्तावर या ठिकाणी विधानसभेत जाईल त्यावेळी दिल्लीच्या तख्तावर सुद्धा या शिवनेरीचा आवाज, ही जिजाऊची लेक, ही सावित्रीची लेक पोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि तुमच्या जीवनात आनंद फुलवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जर तुम्हाला सगळ्यांना वाटतंय का ताईसारखी दमदार आमदार तुम्हाला पाहिजे तर एकदा जोरदार टाळा जोरात झाल्या पाहिजे, आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. संजू साकलाजी आले आले आले, निवांत निवांत आले, पण आले. अरे तो प्रेमाचा माणूस आहे. ये रे बाबा, ये ये तू ये.
आशाताई आगे.